नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर महाराष्ट्राचं नवं गृह धोरण जाहीर, मंत्रिमंडळ बैठकीत 8 मोठे निर्णय. मंत्रिमंडळ बैठक संपन्न, मंडळाने घेतले धडाकेबाज 8 मोठे निर्णय, जाणून घ्या सविस्तर. बातमीचे शीर्षक आहे मोठी बातमी, राज्याचं नवं गृह धोरण जाहीर, मंत्रिमंडळाच्या बैठकीत 8 महत्वाचे निर्णय. या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आज दिनांक 20 मे 2025 रोजी मंगळवारी मंत्रिमंडळ बैठक संपन्न. बैठकीत गृह धोरण जाहीर, त्याचबरोबर मंत्रिमंडळ विस्तार, 8 धडाकेबाज महत्वाचे निर्णय. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. मंत्रिमंडळाचे महत्वाचे धडाकेबाज निर्णय जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात संपन्न झाली. बैठकीत आज 8 महत्वाचे निर्णय घेण्यात आले असून राज्य सरकारने नवीन गृह धोरण जाहीर केले आहे. माझे घर माझे अधिकार हे ब्रीद वाक्य ठेवले असून तब्बल 70,000 कोटी रुपयाची गुंतवणूक गृह खात्याच्या होममध्ये माध्यमामध्ये केली जाणार आहे आणि ही मोठी गुंतवणूक होणार आहे. तसेच झोपडपट्टी पुनर्वसन आणि पुनर्विकास असा सर्वांगीण विकास कार्यक्रम देखील आखला आहे. मंत्रिमंडळाच्या जलसंपदा बैठकीत 4 निर्णय, तर विधी आणि न्याय मार्फत 1, नगर विकास नगर मार्फत 1, उद्योग ऊर्जा कामगार खनिज विभाग मार्फत 1 आणि गृहनिर्माण विभागात 1 असे 8 एकूण निर्णय घेण्यात आले. राज्यातील ओबीसी नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार छगन भुजबळ यांनी आज मंत्रिमंडळाची शपथ घेतली. त्यामुळे त्यांच्या शपथविधीच्या सोहळ्यानंतर पार पडलेल्या या बैठकीत आज पहिल्यांदा त्यांनी हजेरी लावलेले दिसून आली. दरम्यान अद्याप छगन भुजबळ यांना कोणतेही खाते देण्यात आले नाही, मात्र अन्न व नागरी पुरवठा हे खाते दिले जाऊ शकते. तर मंत्रिमंडळाचे निर्णय आपण जाणून घेऊया. 1. कारंजा जिल्हा वाशिम येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापना करण्यास निर्णय. एकूण 28 पदनिर्मितीसाठी तसेच 1.76 कोटीच्या खर्चाला मान्यता प्रदान करण्यात आली, ती विधी व न्याय विभागामार्फत. 2. बायोमिथेन तंत्रज्ञानाचा वापर करून कंप्रेस बायोगॅस प्रकल्पाची उभारणी करण्यास Mahanagar gas may private limited gas limited यांनी मुंबई बृहन्मुंबई पालिकेच्या खात्यातील किंवा अधिकारातील देवनार येथील भूखंड सवलतीच्या दरात भाडेपट्ट्याने उपलब्ध करून देण्यास नगर विकास विभागाने मान्यता प्रदान केली. त्यानंतर 3, उद्योग विभागाच्या अंतर्गत उद्योग अंतर्गत धोरण कालावधी संपुष्टात आल्याने धोरणांतर्गत विभागाकडे प्रलंबित असलेल्या प्रस्तावाची मंजुरी उद्योग, ऊर्जा आणि कामगार खनिज विभागाने मान्यता दिली. 4, राज्याचे नवीन धोरण जाहीर करण्याचे निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतले आणि याचे एक मुख्य ब्रीद वाक्य ठरले आहे. माझे घर माझे अधिकार हे ब्रीद वाक्य असून पाचवा निर्णय 70,000 कोटीची गुंतवणूक झोपडपट्टी पुनर्वसन व पुनर्विकास असा कार्यक्रम करण्यास गृह खात्याची मान्यता. सुलवाड जामफळ येथील कोनाली उपसा सिंचन योजना, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या प्रकल्पाअंतर्गत 5,329.46 कोटी रुपयाचा सुधारित खर्चास मान्यता आली असून 92,720 हेक्टर सिंचन विभागास निर्मिती जलसंपदा विभागाचा निर्णय. अरुणा मध्यम प्रकल्प मौजे तालुका वैभववाडी सिंधुदुर्ग प्रकल्पास 2,025 रुपये 64 पैसे कोटी रुपयाची सुधारित मान्यता मिळाली. 5,310 हेक्टर सिंचन क्षेत्र निर्माण होणार जलसंपदा. 7, पोशीर प्रकल्प तालुका जिल्हा कर्जत जिल्हा रायगड या प्रकल्पास 6,394.13 कोटी रुपयाची मान्यता जलसंपदा विभागामार्फत मान्यता. त्यानंतर सिलार तालुका कर्जत जिल्हा रायगड या प्रकल्पास 4,869.72 कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता जलसंपदा. उपरोक्त दर्शविण्यात आलेले 8 निर्णय मंत्रिमंडळाने घेतले असून मान्यता प्रदान केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.